नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Classमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आपल्याला चौतीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावरती मापं टाकायची आहेत, म्हणजे अस्तरवरती. तर मी इथे डबल फोल्ड अस्तर घेतलेला आहे आणि मी स्क्रीनवर दिलेल्या मापाप्रमाणे आपल्याला प्रिन्स कट ब्लाऊज शिवायचा आहे. तर पाहू शकता, तर मी इथे ब्लाऊजवरून मापं घेतलेली आहेत आणि अस्तर डबल फोल्ड घेतलेलं आहे. तर आपल्याला बंद बाजूकडून मापं टाकायची आहेत. तर आपल्याला सुरुवातीला ब्लाऊजची पूर्ण उंची टाकायची आहे. आपली ब्लाऊजची पूर्ण उंची साडेतेरा आहे आणि एक इंच शिलाईसाठी घ्यायचा आहे, साडे चौदा इंच. तर त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे शोल्डरचं माप. तर शोल्डर घ्यायचा आहे सव्वा पाच इंच. तर डीप गळा आहे आणि गळा रुंदी मी दोन इंच घेतलेली आहे. तर चौतीस साईजला अडीच इंच घेतली तरी चालते. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे मुंड्याचं माप. आपला मुंडा आहे चौतीस साईजसाठी पावणे सहा इंच. तर बघा, इथे मुंडा जो आखलेला आहे तो थोडासा तिरका झालेला आहे. तर मला ते समोरून दिसलं नाही म्हणून ते थोडंसं तिरकं झालंय. तर ते आपल्याला सरळ करून घ्यायचंय आणि परत एकदा चेक करायचंय की सव्वा पाच आहे का. तर जेवढा आपल्याला शोल्डर आहे ना तेवढंच खाली पण आलं पाहिजे. तर बघा, मी सव्वा पाच इंचवर परत एकदा खून केली आहे आणि आपला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. छाती आहे चौतीसची, तर चौतीसचा चौथा भाग हा साडेआठ येतो. तर आपल्याला साडेआठवर एक खून करायची आहे आणि त्यापुढे आपल्याला शिलाई मार्जिन टाकायची. तर पहा, मी इथे छातीचा चौथा भाग घेतलेला आहे आणि त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन घेतली आहे. तर आपली दहाची घडी तयार झाली आहे. तशीच दहाची घडी आपल्याला कमरेच्या बाजूला एक खून करून घ्यायची. तर ती लाईन आपल्याला खाली अशी आखून घ्यायची. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे मुंड्याचं माप. तर मुंड्याची खून करून आपल्याला सव्वा इंचवर घ्यायची आणि आपल्याला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे पहा, या पद्धतीने आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. खूप सोपा आहे. तर मुंड्यामध्ये चुने येतात म्हणून मी सव्वा इंचच घेतलेला आहे. आणि आपल्याला बॅकचा गळा आखून घ्यायचा आहे, गळ्याची रुंदी आणि उंची. तर पहा, या पद्धतीने आपल्याला आखायचा आहे आणि गळा गोलच आहे. तर आपल्याला गोल गळ्याची अशी खून करून घ्यायची.
इथे आपला बॅक तयार झालेला आहे आणि आता आपल्याला हे कट करून घ्यायचंय. इथे पहा या पद्धतीने आपल्याला कट करायचा आहे आणि बॅक कट करून झाल्याच्या नंतर आहे तसा बॅक आपल्याला फ्रंट बाजूसाठी ठेवायचा आहे. तर बघा मी इथे कट करून घेतलेला आहे. बॅक कट करून झाल्याच्या नंतर आपल्याला आहे तसा ठेवायचा आहे आणि आखून घ्यायचंय. बघा मी इथे आखून घेत आहे. जर आपल्याला कमी कपड्यामध्ये ब्लाऊजची कटिंग बसवायची असेल तर आपल्याला पेपर पॅटर्न काढायचे आहेत. पेपर पॅटर्न काढले तर आपल्या ब्लाऊजची पेपर कटिंग कमी कपड्यामध्ये होते, कपडा वाचतो, म्हणजेच अस्तर पण कमी लागते. जर ब्लाऊज पीस असेल तर ब्लाऊज पीस कमी लागतो. तर बघा मी आहे तसं बॅक आखून घेतलेला आहे आणि गळ्याची रुंदी होती तिथे खून करून घेतली. त्यानंतर आपल्याला गळ्याची रुंदी आणि उंची टाकायची. तर गळ्याची रुंदी सव्वा दोन इंचच आहे आणि उंची सहा इंच आहे. तर तुम्ही तुमच्या ब्लाऊजची माप घ्यायची आहेत आणि त्याच्यावरनं कटिंग करायची आहेत. या मापामध्ये थोडेफार माप कमी जास्त असू शकतात, तर ते तुम्ही तुमच्या ब्लाऊजवरनं घ्यायचेत. तर आपल्याला इथे परत एकदा मुंडा आखायचा आहे. तर सव्वा पाच इंचवर खून करून मी मुंडा आखून घेतलेला आहे आणि अर्धा इंच आतल्या बाजूने घेऊन मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा परत एकदा मी चेक केलंय की मुंडा बरोबर आहे का. तर असा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर मी इथे कपडा फिरवून घेतलेला आहे. तर आपला गळा तर आखून झालेला आहे आणि गळ्याच्या बाजूला आपल्याला पाव इंच वाढवायचा आहे. जर पाव इंच वाढवलं नाही तर काखेमध्ये गळा ताणला जातो आणि ब्लाऊज पण नीट बसत नाही. तर खालच्या बाजूला आपल्याला पाऊण इंच किंवा एक इंच वाढवायचा आहे. तर हे का वाढवायचं आहे, कारण हे एक इंच वाढवल्यामुळे प्रिन्स कटचा पप खूप छान येतो. हा जर एक इंच वाढवला नाही तर प्रिन्स कट ब्लाऊज हा वरती वरती जातो. त्यासाठी आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे टक्स पॉइंट. तर टक्स पॉइंट हा आपल्याला साडेदहा इंच घ्यायचा आहे. तर खालच्या बाजूला आपल्याला साडेतीन इंच घ्यायचंय.
तर प्रिन्स कट ब्लाऊजसाठी आपल्याला तीन, साडेतीन किंवा चार इंच, चार इंचपर्यंत खालची रुंदी घ्यायची आहे, त्याच्यापेक्षा जास्त किंवा कमी घ्यायची नाही. तर हा खूप महत्त्वाचा पॉइंट आहे. आपल्याला टक्सची रुंदी जेव्हा घेतो आपण, म्हणजे ही लाईन ओढतो तेव्हा आपल्याला साडेतीन, तीन ते चार इंचपर्यंत घ्यायचं आहे सर्व साईजसाठी. तर आपल्याला ही सरळ लाईन खाली आखायची. तर पाहू शकता, तर मला इथे कपडा फिरवता येईना म्हणून मी खालचा कपडा कट करून घेतलेला आहे, कारण आकार देण्यासाठी आपल्याला कपडा फिरवावा लागतो. तर बघा, आपल्याला असं मुंड्यामध्ये असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पहा, खूप सोपं आहे आकार देणं पण. आणि आपल्याला टक्सची रुंदी घ्यायची आहे दोन इंच आणि वरती घ्यायचं आहे दोन इंच. तर पहा, तर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने आकार द्यायचा आहे. आणि हा जो आपण दोन इंच टक्सची रुंदी घेतलेली आहे ते आपल्याला वाढवून घ्यायची असते. तर जी आपण फिटिंगची लाईन म्हणजे शिलाई मार्जिनची लाईन आखली होती त्या बाजूला आपल्याला दोन इंच वाढवायचे आणि मुंड्याच्या इथे आपल्याला पाऊण इंच वाढवायचं आहे. तर आपलं हे पूर्ण माप आखून झालेली आहेत. आणि कमरेच्या बाजूला बघा, इथे आपल्याला जे आपण एक इंच वाढवलं होतं ते आपल्याला असं आखून घ्यायचंय, ते कट करायचंय नंतर. तर बघा, आधी आपल्याला हे कट करायचंय. मी माझ्या कस्टमरचे ब्लाऊज या पद्धतीनेच कट करते आणि खूप छान बसतात, कस्टमरची काही तक्रार येत नाही. तुम्ही पण या पद्धतीने नक्की कट करून बघा आणि शिवा आणि मला कमेंट करायला विसरू नका की कसा आला तुमच्या कस्टमरचा ब्लाऊज, किंवा आधी स्वतःचा ब्लाऊज शिवा. तर आता आपल्याला हे मधला कट करायचं नाहीये, ते आपल्याला नंतर कट करायचंय. तर मी मेन फॅब्रिक घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला कट करून घ्यायचंय. तर बघा, मी थोडंसं अंतर ठेवून कट केलेला आहे. तर मी दाखवले म्हणजे तुम्ही नवीन शिकत असाल तर आपल्याला ते थोडंसं अंतर ठेवूनच कट करायचं आहे. तर मला सवय झाली आहे म्हणून मी बरोबरच कट करत असते. तर आपल्याला फ्रंटचं माप पण असं ठेवायचं आहे आणि आपल्याला साईडनी कट करून घ्यायचंय. जर कपडा जास्त सुळ म्हणजे सुळसुळीत असेल तर आपल्याला पिना लावून घ्यायच्या आहेत.
तर बघा मी इथे कट करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला मधला टक्स जो आपण प्रिन्स कटचा जो आकार दिलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने कट केल्यामुळे कपडा जास्त होत नाही आणि ते आपल्याला अस्तर जोडून झाल्याच्या नंतर जास्त कट पण करावं लागत नाही, त्यामुळे आपल्याला या पद्धतीने कट करायचं आहे. तर आता आपल्याला बाही कटिंग करायची आहे. तर बाही कट करत असताना आपल्याला उभ्या लाइनिंग असतात बघा, त्याच्यावरूनच आपल्याला कट करायचा आहे. तर आपली बाहीची उंची साडेनऊ इंच आहे आणि एक इंच आपल्याला शिलाईसाठी घ्यायचं आहे, म्हणजे साडेदहा इंच. आणि बघा आपल्याला असा चौकोनी बॉक्स आखून घ्यायचा आहे साडेदहा इंचचा. त्यानंतर आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे. तर आपल्याला आठ इंचच्या पुढे जर आपली बाही असेल तर आपल्याला कॅप हाईट सव्वा तीन ते साडेतीन इंच घ्यायचा आहे. तर मी इथे साडेतीन इंच घेतलेला आहे. आपली बाही साडेनऊ इंचची आहे आणि दोन इंच वरती घ्यायचं आहे. आणि आपल्याला ही सरळ लाईन आखायची आहे, पाहू शकता. आणि आता दंडघेरची फिटिंग टाकायची आहे, म्हणजे कोपऱ्यापासलं जे माप असतं ते माप आपल्याला टाकायचं आहे. आणि दोन इंच वरती घेऊन मी अशी खून केली आहे आणि मध्य काढून आपल्याला असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. फिटिंगच्या लाईनी आखून घ्यायच्यात. आणि आता आपल्याला ह्याचे तीन भाग करायचे आहेत, एक सव्वा एक इंच आणि दोन इंच. तर मधलं अंतर आपल्याला पावणे इंच ठेवायचं आहे आणि खालच्या बाजूला एक इंच घेऊन आपल्याला असा बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे पहा या पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे. खूप सोपी आहे बाही. तर आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा असतो बाही कटिंग करण्यासाठी. तर खालच्या बाजूला आपल्याला अस्तर कमी पडतंय ते नंतर जोडून घ्यायचंय. तर इथे बघा एवढा अस्तर कमी पडतंय तर ते आपल्याला नंतर शिवताना जोडायचंय. तर आपले काठ पण आपल्याला कमी पडत आहेत. तर काठ कमी पडल्यावर काय करायचंय, तर जास्त जर कमी पडत असेल तर आपल्याला दोन्ही बाजूला जॉईंट द्यायचे आहेत आणि थोडं जर कमी पडत असेल तर आपल्याला बॅक साईडला जॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर ही फ्रंट बाजू आहे आणि ही बॅक बाजू आहे, तिथे आपल्याला जॉईंट द्यावा लागणार आहे. तर आपल्याला जॉईंट देण्यासाठी लगेच कपडा काढून ठेवायचा आहे, कारण नंतर लक्षात राहत नाही की. बघा इथे मी बाहीला जॉईंट देण्यासाठी कपडा काढून घेतलेला आहे आणि उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. आपल्याला अस्तरचा पण जॉईंट द्यावा लागणार आहे. तर आपली पूर्ण प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. आता आपल्याला ब्लाऊज शिवायला घ्यायचा आहे.
आता आपल्याला अस्तर जोडून घ्यायचंय. तर अस्तर जोडण्यासाठी आपल्याला समोरासमोर भाग ठेवायचे आहेत आणि ते जोडून घ्यायचे. जर असे समोरासमोर भाग ठेवले नाही तर दोन्ही भाग एकाच बाजूचे होतील, म्हणून असे समोरासमोर ठेवून नंतरच जोडायचे. तर मी इथे अस्तर जोडून घेत आहे. दोन्हीही बाजूला आपल्याला अस्तर जोडून घ्यायचंय. तर इथे बघू शकता शिवत असताना पण आपल्याला थोडेफार बदल करावे लागतात. तर मी इथे थोडासा कोपरे बाहेर दिसत होते म्हणून मी थोडं कट करून घेतलेलं आहे. तर असे काही छोटे छोटे बदल असतात ते शिकण्यासाठी आपल्याला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा असतो. तर आपल्याला प्रिन्स कटचा भाग जोडताना आपल्याला एक भाग असा वरतून ठेवून जोडायचा आहे आणि शिलाई एकसारखी घ्यायची आहे, कमी जास्त होऊन द्यायची नाही. तर बघा आपलं परफेक्ट बसलेलं आहे, कमी जास्त झालेलं नाहीये. जर वरचा भाग ओढला गेला तर आपला तो वरचा भाग जास्त होतो, तर तो ओढायचा नाही, तो थोडाफार लूजच ठेवायचा. तर दुसरा जो प्रिन्स कटचा भाग आहे तो आपल्याला खालच्या बाजूने ठेवून जोडायचा आहे. तर इथे बघा असा आपल्याला ठेवायचा आहे. तर वरचा भाग बघा जोडत असताना मी थोडासा ओढलेला आहे, तर आपल्याला असंच ओढायचा आहे, थोडा ओढायचा आहे, जास्त नाही. तर बघा हे पण आपल्याला अगदी परफेक्ट बसलेलं आहे. तर आपले दोन्ही भाग जोडून झालेले आहेत, पाहू शकता खूप छान असा पप आलेला आहे. कमरेच्या बाजूला आपल्याला दीड इंचाची पट्टी घ्यायची आहे आणि अर्धा इंच फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आणि कमरेला या पद्धतीने आपल्याला जोडायची आहे. तिथे हात शिलाई करावी लागते किंवा मग नाही केली तरी चालते. तर मी तर हात शिलाईच करत असते.
दोन्ही बाजूला कमरेला मी पट्टी जोडून घेतलेली आहे. आणि आता बघा, ही जी हुकलूक पट्टीची उंची जास्त असते तर ती उंची कमी करण्यासाठी किंवा मग छान पप येण्यासाठी आपल्याला इथे थोडासा अर्धा इंच टक्स मारून घ्यायचा आहे. तर बघा, मी इथे अर्ध्यापेक्षा कमी टक्स मारून घेतलेला आहे. असा टक्स मारल्यामुळे ब्लाऊज फिटिंगला खूप छान बसतो आणि हुकलुकची पट्टी जी आहे ती उंचीला कमी होते. आणि आता आपल्याला हुकलुक पट्टी लावून घ्यायची. तर हुक पट्टी लावत असताना आपल्याला अर्धा इंच कपडा खाली फोल्ड करून घ्यायचा आहे आणि असं शिलाई मारून घ्यायची, दाब शिलाई. नंतर फोल्ड करून आपल्याला या पद्धतीने शिलाई मारायची. महत्त्वाची टिप्स म्हणजे आपण शिलाई मारत असताना जे जे काही थोडेफार धागे राहतात ते आपल्याला लगेच कट करून घ्यायचे, ते तसेच ठेवायचे नाहीयेत. आणि आता आपल्याला लुकपट्टी तयार करायची आहे. लुकपट्टी तयार करत असताना ब्लाऊज पीसचा कपडा जर पातळ असेल तरच आपल्याला लावायचा आहे, नाहीतर मग नुसती अस्तरची लुकपट्टी तयार करायची. तर ह्याच्या मागं पण काहीतरी कारण आहे. जर ब्लाऊज पीसचा कपडा जाड असेल तर हुक लावत असताना आपल्याला ते नीट जर त्याच्यात बसलं नाही तर दुसरीकडे जातं, तर दुसरीकडे गेल्यामुळे ब्लाऊज खराब होतो. त्याच्यासाठी आपल्याला नुसतं अस्तरचंच लावायचं आहे. तर मी ते कपडा पातळ आहे म्हणून मी अस्तर लावलेला आहे त्याला. हुकलुक पट्टी लावून तयार झालं आहे. जरी आपण माप टाकून कटिंग केली असली तरी आपल्याला नंतर एकदा मापाच्या ब्लाऊजवरनं गळा बरोबर आहे का ते बघायचं आहे. आणि जास्त जर झाला असेल तर आपल्याला शोल्डरच्या इथे थोडंसं कट करून घ्यायचं आहे. बघा, थोडंसं जास्त होता तर मी इथे थोडंसं कट करून घेतलेलं आहे. आणि नंतर आपल्याला बॅक आणि फ्रंट जोडून घ्यायचा आहे. तर शोल्डर जोडण्याच्या आधी आपल्याला परत एकदा चेक करायचं आहे की फिटिंगच्या बाजूला जे आहे म्हणजे मुंडेच्या बाजूला जे आहे ते खालीवर आहे का ते बघायचंय. जर खालीवर हो असेल तर ते आपल्याला कट करून घ्यायचंय. तर पाहू शकता फ्रंट बाजू थोडीशी वरती आहे, तर बॅकच्या मापाप्रमाणे आपल्याला कट करून घ्यायचंय. तर असं जर कट केल्यास मुंड्यामध्ये बाही मागं पुढं होत नाही. तर आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे.
जर जास्त गळा डीप असेल किंवा मग शोल्डर उतरत असतील तर आपल्याला गळ्याच्या इथे थोडंसं कपडा कट करून घ्यायचा आहे. तर इथे गळा उतरत नाहीये त्याच्यामुळे मी काही कट केलेलं नाही. तर दुसरी बाजू पण आपल्याला फ्रंट बाजू थोडीशी मोठी आहे तर मी ती कट करून घेतली. तर आपल्याला शोल्डरला अशी कव्हर शिलाई करायची. कव्हर शिलाई केल्यामुळे ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान दिसते. शोल्डर जोडून झाले आहेत. आता आपल्याला गळ्याला पायपिंग करायची आहे. तर गळ्याचा आकार जर गोल नसेल तर परत एकदा आपल्याला थोडंसं कट करून घ्यायचंय. इथे पाहू शकता मी या पद्धतीने असं थोडंसं कट करून घेतलेलं आहे. तर असं कट केल्यामुळे गळ्याचा आकार गोल येतो आणि दिसायला पण खूप छान दिसतो. तर बघा मी इथे थोडंसं कट करून घेतलंय. आता आपल्याला गळ्याला पायपिंग करून घ्यायची. तर गळ्याला परफेक्ट पायपिंग कशी करायची किंवा गोट कसा लावायचा याचा व्हिडिओ मी याआधी अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. तो व्हिडिओ जर एकदा जरी पाहिला तरी तुम्हाला परफेक्ट पायपिंग करता येईल. आपली ब्लाऊजची फिनिशिंग असते ती फक्त ब्लाऊजच्या पायपिंगमध्ये. तर ब्लाऊजची पायपिंग जर व्यवस्थित असेल तर आपला ब्लाऊज फिटिंगला छान बसतो आणि दिसतो पण खूप छान. तर आपली इथे पायपिंग करून झालेली आहे आणि परत एकदा आपल्याला चेक करायचं आहे की मुंड्यामध्ये कमी जास्त आहे का. आणि आता आपल्याला बाही जोडायला घ्यायची. तर बाही जोडत असताना आपल्याला मध्यभागापासून बाही जोडायची. तर आपल्याला बाही या पद्धतीने जोडून घ्यायची आहे. बाही जोडून झाल्याच्या नंतर आपल्याला ब्लाऊजला कव्हर शिलाई करायची आहे. कव्हर शिलाई म्हणजे सुलट बाजूने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. नंतर उलट बाजूने करून आपल्याला अगदी कडनी शिलाई मारायची आणि फिटिंग करून घ्यायची.